जेव्हा आपण 28 चेस्ट साईज कटोरी ब्लाऊजची कटिंग करायला घेतो तेव्हा बऱ्याच महिलांना किंवा बिगिनर्सला टेन्शन येत असतं, कारण आपण 34, 36 किंवा 38 साईजची जी कटोरी ब्लाऊज आहे ते शिवल्यानंतर अंगामध्ये एकदम व्यवस्थित बसत असतात, त्यांची जी फिटिंग असते ती खूप व्यवस्थितपणे बसत असते. परंतु जेव्हा आपण 28, 30 किंवा 32 अशा छोट्या साईजचे ब्लाऊज घेत असतो शिवायला आणि ते शिवून झाल्यानंतर जेव्हा अंगामध्ये घातले जातात तेव्हा त्यांची फिटिंग व्यवस्थित येत नाही किंवा शोल्डर उतरत असतात, कारण जे मेजरमेंट आहे म्हणजे माप आहे ते खूपच छोटं असतं, लहान असतं आणि मग फिटिंगचे भरपूर सारे इश्यूज येत असतात. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला 28 चेस्ट साईज कटोरी ब्लाऊजचं अतिशय सोप्या पद्धतीने पेपर पॅटर्न कटिंग करून दाखवणार आहे की ज्या पेपर पॅटर्नच्या ज्या मेजरमेंट मी घेणार आहे त्या मेजरमेंटनुसार जेव्हा ब्लाऊज शिवून आपला तयार होणार आहे तेव्हा तो ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि फिटिंगमध्ये बसत असतो. त्यामुळे जे बिगिनर्स आहे, जे नवीन ब्लाऊज शिकत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं Sadhana's Creation या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण ब्लाऊजशी संबंधित व्हिडिओ बघणार आहोत. ब्लाऊजशी संबंधित पेपर पॅटर्न असतील किंवा फिटिंगच्या काही महत्त्वाच्या टिप्स असतील किंवा कटिंगशी संबंधित काही महत्त्वाच्या टिप्स असतील त्या आपण या व्हिडिओमध्ये शेअर करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील, त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लाऊज कटिंगकडे. तर बघा, आजचा जो ब्लाऊज आहे आपला तो 28 साईज म्हणजे 28 चेस्ट साईज कटोरी ब्लाऊज आहे हा आपला. तर ब्लाऊजची उंची जी आहे, फुल लेंथ आहे ती 12.5 आहे. 12.5वर आपला ब्लाऊज तयार होणार आहे. त्यामुळे आपल्याला 1 इंच हे एक्स्ट्रा मार्जिन त्यामध्ये ॲड करायचं असतं. 13.5 आपण पेपर पॅटर्न कटिंग करणार आहोत. त्यानंतर जे कंबर आहे वेस्ट ते 24 इंच आहे. शोल्डर आपलं ब्लाऊज छोटा साईज असल्यामुळे 9 इंच शोल्डर असणार आहे. आर्म होल आपण 5 इंच घेणार आहे आणि जी गळ्याची रुंदी आहे ती आपण 2 इंच घेणार आहोत. तर आपण आता पेपर पॅटर्नच्या कटिंगला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला ब्लाऊजची जी उंची आहे ती उंची घ्यायची आहे. बघा, आपल्या ब्लाऊजची तयार उंची आहे 12.5 इंच आणि आपल्याला त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा असतो. मग आपण जी ब्लाऊजची उंची आहे, टोटल उंची आहे ती 13.5 इंच आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. 13.5 इंचवर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर आपण 13.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण आता यानंतर आपल्याला आपल्या ब्लाऊजचं शोल्डर मेजर करायचं आहे. तर शोल्डरसाठी आपण ब्लाऊज हा 28 चेस्ट साईज कटोरी आहे, म्हणजे छोटंसंच माप आहे, 28 कटोरी साईजसाठी आहे. ते शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच. आता शोल्डरचं माप झाल्यानंतर आपल्याला आर्म होलचं माप घ्यायचं आहे. बघा, आर्म होल आपण ब्लाऊज छोटा आहे म्हणून 5 इंच हे आर्म होल घेणार आहे. 28 चेस्ट साईज कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्याला 5 इंचाच शोल्डर घ्यायचा आहे. आणि मग यानंतर आपल्याला या रेषा एकमेकांना जोडून घ्यायच्या आहे. आता आपण आपल्या ब्लाऊजची चेस्ट आहे ती आहे 28 इंच. मग 28चे आपल्याला 4 भाग करायचे, तर 4 भाग 28 इंचाचे 4 भाग म्हटल्यावर 7 इंच येतोय आपला एक भाग, म्हणून आपल्याला इथे 7 इंचावर एक मार्किंग करायची आहे. आता यानंतर आपल्याला जे काही फिटिंगसाठी आपलं जे मार्जिन आहे ते घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 इंचावर फिटिंगचं मार्जिन घेत आहे. तुम्हाला जर 2 इंच घ्यायचं असेल किंवा 2.5 इंच घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. मी इथे 2 इंचावर एक मार्किंग केलेली आहे. आता आपल्याला या रेषा एकमेकांना जोडून घ्यायच्या आहे. आता यानंतर आपल्याला इथे खालच्या बाजूला कमरेची जी आपले माप आहे त्याची फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर आपलं कंबर आहे 24 इंच आणि 24चा चौथा भाग होतो 6 इंच. आपल्याला 6 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि त्यानंतर आपण आधी आपण बॅक साईडचं जे पेपर पॅटर्न आहे तो कटिंग करून घेत आहे. म्हणून आपण पाठीमागच्या साईडला जो टक्स देतो तर त्या टक्ससाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. 1 इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर इथे 6 इंचावर एक मार्किंग केलं, त्यानंतर 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं आणि मग त्यानंतर आपण इथे जे मार्जिन घेतलं असतं फिटिंगसाठी ते मार्जिन एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी 1.5 इंच घेतलं आहे, इथे पण आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचे आहे. तुम्ही जर इथे 2 इंच घेतलं असेल तर इथे पण तुम्हाला 2 इंचच घ्यायचं आहे. मी 1.5 इंच घेतलं होतं, इथे 1.5 इंच घेतलं आहे. तर मग आता यानंतर आपल्याला हे जे पॉईंट आहे, फिटिंगचे पॉईंट आहे ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहे.
यानंतर आपण जे आपला आर्महोल आहे म्हणजे मुंडा आहे त्याची इथं जी गोलाई द्यायची आहे तिचं माप बघणार आहोत. तर आता 28 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला 1.25 इंचावर या पाठीमागच्या मुंडा जो आहे आपला त्याला पाठीमागच्या बाजूला 1.25 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि जो पुढचा भाग आहे आपला मुंढ्याचा त्यासाठी आपल्याला 0.75 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. अशा प्रकारे आपण 2 मार्किंग केले आहे. आणि यानंतर आपल्याला आपण हे जे आर्महोल घेतलं होतं म्हणजे हा जो मुंडा घेतला आहे याची जी उंची आहे ती आपण 5 इंच घेतली होती. मग आपल्याला याचं अर्ध करायचं आहे. आता 5 इंचाचं अर्ध म्हटल्यावर आपल्याला 2.5 इंच सेंटर, थोडक्यात सांगायचं म्हणजे हा जो आर्महोल आहे याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे आणि तिथे एक छोटीशी मार्किंग करायची आहे. आता सेंटरवर मार्किंग केल्यानंतर आपल्याला आर्महोलसाठी आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आर्महोलला आपल्याला शेप द्यायचा आहे. तर बघा हा जो आपण सेंटर घेतला आहे इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला जो मागची साईड आहे तिचा आर्महोल शेप करून घ्यायचा आहे. इथून सुरू करायचा आहे आणि हलकासा गोलाकार आकार देत आपल्याला ही जी मेन जी लाईन आहे फिटिंगची आपली तिथपर्यंत आणायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि मग यानंतर आपण जो पुढील मुंड्याचा जो आकार द्यायचा आहे आपल्याला तर तो बघा कसा द्यायचा. तर इथून सुरुवात करायची. साधारणतः हे जे आपण सेंटर घेतलं आहे त्या सेंटरच्या आतल्या साईडला आपल्याला साधारणतः एक पॉईंट आपल्याला मध्ये घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला शेप द्यायचा आहे. बघा पुढील जो मुंडा आहे त्याचा शेप आपल्याला अशा प्रकारे मध्ये द्यायचा आहे, कारण जेव्हा आपण अशा प्रकारे मुंड्याला आकार देतो तेव्हा जो आपला ब्लाऊज आहे तो घातल्यानंतर मुंड्यामध्ये चुना पडतात, त्या चुना पडत नाही. असं केल्याने फुगा, एक प्रकारचा फुगा हा इथे येत नाही. म्हणून आपल्याला हे असं आतमधून थोडंसं अंतर वाढवून मग गोलाकार आकार द्यायचा आहे. आता हा झालं मुंड्याचं. आता यानंतर आपल्याला गळ्यासाठी मार्किंग करायचं आहे. आता 28 कटोरी साईज आहे म्हणून आपण गळा 2 इंचावर ठेवणार आहे, म्हणून शोल्डर उतरण्याचे चान्सेस येत नाही. आणि यानंतर आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. तर गळ्याची उंची ही 6 इंच आहे. 6 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि इथे आपण 2 इंच घेतला आहे तर आपल्याला इथे म्हणजे खालच्या साईडने 2.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा 2.5 इंच जेव्हा आपण खालच्या साईडनं घेतो तेव्हा आपला जो गळा आहे तो एकदम व्यवस्थित खालच्या बाजूने पसरत असतो आणि मग गळा आपला ओढत नाही, एकदम फिटिंगमध्ये गळ्याची जी फिनिशिंग आहे ती येत असते. मग यानंतर बघा आपल्याला या 2 लाईन एकत्र करून घ्यायच्या आहे.
इथे आपण गळ्याला 2 इंच घेतला आहे आणि इथे आपण 2.5 इंच घेतला आहे. आता यानंतर आपल्याला गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. तर बघा इथे तुम्ही अर्धा किंवा पाऊण इंचावर घेऊ शकतात आणि अशा प्रकारे तुम्हाला गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर चौकोनी ठेवायचा असेल तर चौकोनी ठेवू शकतात. अशा प्रकारे गोलाकार द्यायचा आहे आणि मग अशा प्रकारे आपली ही पाठीमागच्या साईडची देखील कटिंग होणार आहे आणि पुढच्या साईड कटिंग आपण याच्यानंतर करणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपल्याला या पेपर पॅटर्नला कट करून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने 28 जो चेस्ट साईजचा ब्लाऊज आहे त्याचा पेपर पॅटर्न आज आपण कटिंग करणार आहोत आणि याच मेजरमेंटने तुम्ही देखील ब्लाऊजची कटिंग करा. फक्त उंचीमध्ये थोडं कमी जास्त होऊ शकतं, कारण जे ब्लाऊज असतात त्यांच्या उंची या कमी जास्त असतात बॉडीनुसार आणि म्हणून यामध्ये तुम्हाला फक्त उंचीत बदल करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण आता पेपर पॅटर्न कट करून घेतला आहे. आता आपण हा जो पेपर आहे तो 2 फोल्डेड घेतला होता, म्हणजे 2 घड्या घातलेला होता, म्हणून आपल्याला पुढचा आणि मागचा दोन्ही भाग मिळून जाणार आहे. हे बघा 2 भाग झालेले आहे या पेपरचे. आता यामध्ये आपण एक पुढचा भाग ठेवणार आहोत आणि यातच एक पाठीमागच्या भागाची देखील कटिंग आपण पेपर पॅटर्नवर करणार आहोत. तर बघा हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये पाठीमागच्या गळ्याची जी उंची आहे ती टाकणार आहोत. तर पाठीमागच्या गळ्याची जी उंची आहे ती 9 इंचावर तयार आहे. मग आपण येथे अर्धा इंच वरती शिलाईसाठी मार्जिन सोडून 9.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहोत. वरती इथे जेव्हा आपण शोल्डर आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग जोडतो तेव्हा अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागत असतं, म्हणून आपण 9.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहोत. अशा प्रकारे 9.5 इंचावर मार्किंग झाल्यानंतर खाली इथे आपल्याला आपण वरती जो गळ्याची जी रुंदी आहे ती 2 इंच घेतली होती. मग आपल्याला आता जो गळा आहे पाठीमागचा थोडासा पसरट पाहिजे असेल तर आपण येथे 2.5 इंच किंवा 2.75 इंच देखील माप घेऊ शकतो, मेजरमेंट घेऊ शकतो. अशा प्रकारे 2.75 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायचे आहे आणि या दोन ज्या रेषा आहेत त्यांना एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला पाठीमागचा गळा जो आहे तो आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. आता पाठीमागच्या गळ्याचा तुम्हाला जो काही शेप द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकतात. आपण गोल गळाच ठेवणार आहोत, त्यामुळे इथे असा गोल आकार आपल्याला द्यायचा आहे.
हा आकार तुम्ही फ्रेंच कर्वच्या मदतीनंही देऊ शकतात किंवा तुम्ही अगदीच हातानंही गोल आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे हा आपला मागचा गळा ड्रॉ झालेला द्यायचा आहे. आधी आपण हा जो गळा आहे तो कट करून घेऊया. बघा, आपला हा पाठीमागचा जो भाग आहे पाठीचा तो तयार झालेला आहे. मग आता आपल्याला एक टक्स जो पाठीमागून टाकायचा आहे तो टाकायचा आहे. मग टक्स कसा टाकायचा तर एकदम सोपी पद्धत सांगते. बघा, हे जे शोल्डर आहे, ही जी आपली शोल्डर पट्टी आहे ती शोल्डर पट्टी जी आहे ती आपल्याला बरोबर मधोमध दुमडायची आहे. बघा, अशा प्रकारे जेवढं शोल्डर आहे ते मधोमध दुमडायचं आहे आणि आपल्याला पेपरची जो पाठीचा भाग आहे त्याची अशी घडी घालून घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. बघा, ती कोणालाही सहज समजेल अशी. मेजरमेंट जर लक्षात राहत नसेल तर ही पद्धत एकदम सोपी आहे. अशा प्रकारे घडी घालून घ्यायची आहे. बरोबर आपल्याला शोल्डरचा जो मध्य आहे त्याच्यावर घडी घालायची आहे आणि हा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. इथे आपल्याला जो पाठीमागचा टक्स आहे तो टाकायचा आहे. तर टक्स आपण अर्धा अर्धा इंचाचा टाकत असतो. पाठीमागचा जो टक्स आहे तो आपण अर्धा इंचाचा टाकत असतो. इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच असं मार्किंग करून उंची आपल्याला साधारणतः 3.5 ते 3.75 एवढीच घ्यायची आहे, कारण ब्लाऊज जी उंची आहे ती 12.5वर तयार ठेवायची आहे, म्हणून आपण 3.5 इंचावर टक्ससाठी मार्किंग करायचं आहे. हे जे पॉईंट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पाठीमागच्या साईडचा जो टक्स आहे तो टक्स द्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली जी बॅक साईड आहे म्हणजे पाठीमागचा भाग आहे तो तयार झाला आहे. आता आपण पुढच्या साईजचा म्हणजे फ्रंट पार्ट आहे त्याची कटिंग करून घेऊ. तर हे बघा, हा आपला फ्रंट पार्ट आहे. इथे जी आपल्याला कटिंग राहिलेली आहे हा समोरचा भाग आहे आपला, त्याची कटिंग आपण करून घेऊ. बघा, इथे हलकासा आपल्याला आतमधून असा गोल आकार द्यायचा आहे. मग जो आपला पुढचा मुंडा आहे तो एकदम व्यवस्थित बसत असतो. आपल्या ब्लाऊजला जो काखेमध्ये फुगा येतो तो फुगा येत नाही, चुना पडत नाही, त्यामुळे हलकासा आपल्याला गोलाकार हा आतमधल्या साईडनं द्यायचा असतो. आता यानंतर आपल्याला आपण समोरच्या गळ्याची देखील कटिंग करून घेऊ. आणि आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला जी खाली तर याच्यानंतर आपल्याला बेल्टसाठी मार्किंग करायची आहे. तर बेल्टसाठी आपण 3 इंचावर मार्किंग करणार आहोत. बघा, आपला जो ब्लाऊज आहे तो 28 चेस्ट साईज आहे, छोटा ब्लाऊज आहे आणि म्हणून आपल्याला 3 इंचावर इकडून मार्किंग करायची आहे आणि ह्या बाजूने आपण 2 इंचावर मार्किंग करणार आहोत.
2 इंचावर मार्किंग आपण करणार आहोत आणि इकडं पण 2 इंच मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. एक पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या दोन्ही रेषा आपल्याला एकत्र जोडून घ्यायच्या आहे. याला असा एक आकार द्यायचा आहे. जी पट्टी आपण घेतलेली आहे त्याला असा आपल्याला आकार द्यायचा आहे. असा वरच्या साईडने असा आकार द्यायचा आहे. हा पुढच्या साईडने झाला आणि आपण जिथे इथे आहे आपल्याला इथं अर्धा इंच परत पुन्हा गोलाकार द्यायचा आहे. बघा अर्धा इंच आपल्याला वरती गोलाकार द्यायचा आहे, असा अर्धा इंच. कारण काय होतं, जेव्हा आपण हा आकार पट्टीला देत असतो तर जेव्हा आपला ब्लाऊज आपण फिटिंगसाठी घेत असतो तेव्हा एकदम व्यवस्थित फिटिंग आपल्याला बसत असते. जो आपला हा जो बेल्ट आहे तो एकदम व्यवस्थित बसत असतो. 28 चेस्ट साईज आहे म्हणून आपल्याला जी कटोरी आहे त्या कटोरीची मार्किंग ही 4.5 किंवा 4.75 इंचावर करायची आहे. बघा मी 4.75 इंचावर मार्किंग करत आहे. कटोरीसाठी जी मार्किंग आहे ती 4.75 इंचावर करत आहे. आता यानंतर या ठिकाणी म्हणजेच जो आपला आर्महोल आहे त्याच्या साईडने आपल्याला 2 इंचावर मार्किंग करायचे आहे. बघा अशा प्रकारे 2 इंचावर आपल्याला इथे मार्किंग करायचे आहे आणि गळ्याच्या बाजूने आपल्याला इथून खालून 1 इंचावर वरती मार्किंग करायचे आहे. आणि मग आता याच्यानंतर आपल्याला हे जे 3 पॉईंट आहे ते एकमेकांना जॉईन करून घ्यायचे आहे. आता हा जो स्पेस आहे तो जास्त आहे, त्यामुळे इथे तुम्ही जर बिगिनर्स असाल तर शेप देण्यासाठी तुम्हाला सोपं होईल अशी एक सरळ उभी रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि म्हणजे मग आपल्याला जो आकार आहे कटोरीचा तो व्यवस्थितपणे देता येईल. बघा कटोरीचा आकार हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामुळेच व्यवस्थितपणे आपल्याला कटोरीचा जो शेप आहे तो द्यायचा आहे अशा प्रकारे. बघा ही आपली 28 चेस्ट साईज कटोरीची हा जो पेपर पॅटर्न आहे तो तयार आहे. आपण याची कटिंग करून घेऊ. आता हा जो अर्धा इंच एक्स्ट्रा होता ते आपल्याला कट करून टाकायचा आहे. तो अशा प्रकारे राहील बघतो. ह्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहे त्या तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊज शिवून बघा, नक्कीच फिटिंगमध्ये एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा ब्लाऊज आपला तयार होत असतो. आपल्याला ही जी कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे. ही जी कटोरी आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे. मग आपण एका पेपरवर ती कटोरी वाढवून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि ही कटोरी आहे अशी आपल्याला याच्यावर ठेवायची आहे बघा. आणि ही जी कटोरी आहे ती आपल्याला अशी ॲज it is draw करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ड्रॉ करायची आहे. आता ही जी कटोरी आहे आपण ॲज it is draw करून घेतली आहे, हिचा आपल्याला सेंटर करायचा आहे. हा सेंटर आलेला आहे आपल्या कटोरीचा. यामध्ये आता आपल्याला अंतर वाढवून घ्यायचं आहे. या बाजूने आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे आणि या बाजूने देखील 1.25 इंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. हा जो सेंटर आलेला आहे कटोरीचा, त्या सेंटरपासून आपल्याला खाली साधारणतः 1.5 इंच घ्यायचं आहे, हे 1.5 इंच. आणि मग आपल्याला हे जे 2 पॉईंट आहे ते एकत्र जोडून घ्यायचे आहे. हे सेंटर आहे हा. त्यानंतर इथे असं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे हे पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि या दोन ज्या रेषा आहेत त्या आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. आणि इथं आपल्याला हे जे आपल्याला इथून तर इथपर्यंत आता लाईन ड्रॉ करायची आहे. तर ही लाईन ड्रॉ करताना आपल्याला इथून कमी कमी अंतर घेत हळूहळू हळूहळू खाली जाताना वाढवत जायचं आहे. बघा, या आपला जो हा आकार आहे या आकारावरच आपल्या कटोरी ब्लाऊजची फिटिंग आणि कटोरी ही डिपेंड असते. त्यामुळे हा जो आकार आहे, हा शेप आहे तो एकदम व्यवस्थित आपल्याला द्यायचा आहे. हे बघा, खाली येताना आपल्याला हळूहळू हळू मार्जिन वाढवत जायचं आहे. बघा, 28 साईजची कटोरी आहे ती ड्रॉ करून झालेली आहे. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण ही जी कटोरी आहे ती वाढवून घेतलेली आहे. ही आपली ओरिजिनल कटोरी आहे आणि ती आपण याच्यावर ठेवून वाढवून घेतलेली आहे. आता ही कटोरी आपल्या काही कामाची नाही, हीच कटोरी मेन आहे आपली. तर अशा प्रकारे आपल्या कटोरी ब्लाऊजची पेपर पॅटर्न कट झालेला आहे. तुम्ही 28 साईजचा आपला हा पेपर पॅटर्न आहे. हे बघा, जेव्हा आपण कटोरी एक्स्ट्रा वाढवून घेत असतो तेव्हा फक्त अर्धा इंच आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा पाहिजे असती. बघा, हे अर्धा इंच आलेलं आहे आपलं, एवढीच कटोरी आपल्याला एक्स्ट्रा आलेली पाहिजे. जर जास्त आलेली असेल तर जेव्हा आपण कटोरी कट करत असतो तेव्हा आपल्याला थोडंफार जे आहे ते कट करून घ्यायचं असतं. तर हे बघा, अशा प्रकारे आपली जी कटोरी ब्लाऊजचा जो आहे पेपर पॅटर्न हा रेडी झालेला आहे. आपण 28 चेस्ट साईज कटोरी ब्लाऊजचा पेपर पॅटर्न रेडी केलेला आहे. हा आहे बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट आहे आपला. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन ब्लाऊजच्या कटिंगसह किंवा ब्लाऊजच्या फिटिंगच्या ज्या काही टिप्स आहेत त्या टिप्ससह. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमच्या जर काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.